परभणी शहराची गत काही वर्षामध्ये वाढलेली जी व्याप्ती आहे, मोठ्या प्रमाणामध्ये गुंठेवारी प्लॉटिंगची जी आताची परिस्थिती आहे, त्या अनुषंगानं काही वर्षापूर्वी परभणी जिल्हाधिकाऱ्यांनी जे निर्देश दिले होते त्याची अंमलबजावणी व्यवस्थित होत नसल्याच्या कारणानं ऑल इंडिया युथ फेडरेशनच्या वतीनं आंदोलन पुकारण्यात आलं. येत्या 11 फेब्रुवारीला ऑल इंडिया युथ फेडरेशन परभणीच्या भूमी अभिलेख कार्यालयाच्या समोर आंदोलन करणार आहे.
खरं तर परभणी शहराचा जो भौतिक विकास आहे ते झपाट्याने होते. म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी प्लॉटिंग आज NA layout होऊन प्लॉटिंग मोठ्या प्रमाणात झाली. तिथं भले रस्ते नसो, नाल्या नसो, पण प्लॉटिंग खूप सारी मोठ्या प्रमाणात चालू आहे. त्या अनुषंगानं आपण जर पाहिलं तर प्रॉपर्टी कार्ड म्हणजे पीआर कार्ड प्रत्येकाला उपलब्ध व्हायला पाहिजे, निदान नवीन ठिकाणी तरी. तत्कालीन जिल्हाधिकारी असलेल्या आंचल गोयल मॅडम यांनी आदेश दिले होते की परभणी शहराचा सर्वे, सिटी सर्वे झाला पाहिजे आणि त्या सर्वेच्या अनुषंगाने सर्वांना पीआर कार्ड उपलब्ध झालं पाहिजे. परंतु अधिकारी बदलले की प्रक्रिया बदलते, ती जाणीवपूर्वक थांबवली जाते. अशा प्रकारे करून पीआर कार्ड कसं सर्वसामान्य नागरिकांना भेटणार नाही, अशा पद्धतीनं काम भूमी अभिलेख कार्यालयामध्ये चालू आहे. म्हणजे आपण उदाहरणार्थ जर बघितलं तर आज ज्या नवीन प्लॉटिंग मध्ये जर आपण बघितलं तर NA झालेला आहे, लेआउट झालेला आहे, सर्व रीतसर जर परवानग्या मिळाल्या असलेल्या असताना त्या लोकांना पीआर कार्ड का उपलब्ध होत नाही, हा सवाल सर्वसामान्य लोकांना पडत आहे. आपण बघितलं की जर प्रपोजल नकाशा असेल, प्रपोज नकाशा असेल तरी रजिस्ट्री ऑफिसमध्ये रजिस्ट्री होते. म्हणजे परभणी जिल्ह्यामध्ये जर आपण सर्वे केला किंवा आपण पाहितलं तर 90% प्रपोज नकाशावरच रजिस्ट्र्या होतात आणि त्या अनुषंगानं त्यांना भविष्यामध्ये पीआर कार्ड कधीच उपलब्ध होणार नाही अशा परिस्थिती आहे. डीमार्केटेड जे नकाशा आवश्यक आहे, सांख्यित केलेला जो नकाशा पाहिजे, त्यासाठी भूमी अभिलेख प्रयत्न करीत नाही ना जिल्हा प्रशासन प्रयत्न करीत आहे ना रजिस्ट्री ऑफिस. म्हणजे काही करून लोकांची परिस्थिती अशीच राहिली पाहिजे. एकड जर पीआर कार्ड काढायचं असेल तर त्याला भूमी अभिलेख पीआर कार्ड देत नाही. दुसरीकडे जर 7/12 काढायची तर तलाठी ऑफिसमध्ये 20-20 हजार रुपये सर्वसामान्यांना मागणी करतायत. म्हणजे एकड माय माय भीक मागू देईन आणि बाप जगू देईन अशा प्रकारे परिस्थिती या जिल्हा प्रशासनानं करून ठेवलेली आहे.
तर आता आपली प्रमुख मागणी काय असणार आहे?
आमचं म्हणणं आहे की तत्कालीन जिल्हाधिकारी आंचल गोयल मॅडमने ज्या पद्धतीने आदेश दिला होता त्या अनुषंगाने जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयानं संपूर्ण सर्वे केलेला आहे. सर्वे झालेल्या ठिकाणचे निदान पीआर कार्ड उपलब्ध व्हायला पाहिजे आणि जे उर्वरित जर पीआर कार्ड बाकी असताल तर त्याचं काम देखील युद्ध पातळीवर सुरू व्हावं आणि परभणी शहरातल्या सर्वसामान्य नागरिकांना पीआर कार्ड उपलब्ध झालं पाहिजे, ही प्रमुख मागणी.
आता या बाबतीमध्ये परभणी शहरातील सर्वसामान्य नागरिकांना अधिकाधिक या बाबतीच्या क्लिष्ट ज्या प्रक्रिया आहेत त्या कळण्याच्या संदर्भामध्ये प्रसारमाध्यमांनी काय भूमिका घ्यायला पाहिजे असं आपल्याला वाटतं?
खरं पाहायला गेलं तर काही खूप काही मोठी प्रक्रिया नाही. NA आणि लेआउट झाला तर त्याचा डिमार्केटेड नकाशा असला पाहिजे, प्रपोज नकाशावर रजिस्ट्री झाली नाही पाहिजे आणि ती रजिस्ट्री ऑफिसनं केली नाही पाहिजे. या अनुषंगाने काय व्हायले, प्रपोज नकाशा असला की त्याची रजिस्ट्री रजिस्ट्री ऑफिसमध्ये व्हायली, जिल्हा प्रशासन याच्याकडे लक्ष नाही आणि त्यामुळे शासनाचा देखील करोड रुपयाचा महसूल यामध्ये डुबलाय. आणि यासाठी आम्ही जिल्हा अधिकाऱ्याला जबाबदार धरायलो. खरं तर ही जिल्हा अधिकाऱ्याची चौकशी व्हायला पाहिजे. सर्वसामान्य नागरिकांचा जे महसूल बुडालाय शासनाचा डिमार्केटेड नसल्यामुळं, ते सर्व जिल्हाधिकारी कार्यालयामुळे झालेलं आहे. आणि ज्या पीआर कार्ड सोबत वसलेवार, आलेख आणि ज्या काही गोष्टी सोबत लागत्यात त्या सर्व पीआर कार्ड सोबत दिल्या पाहिजे. हे न देता फक्त जर खूपच मागणी केली तर पीआर कार्ड उपलब्ध करून देते, म्हणजे परत त्या तुमच्याकडे आलं पाहिजे आणि तीच प्रक्रिया लाचेद्वारे मागणी झाली पाहिजे, एजंट तर्फे आलं पाहिजे. ही प्रक्रिया नितांत चाला अशीच भूमी अभिलेख कार्यालयाची सध्याची भूमिका दिसते.